गडचिरोली जिल्ह्यात रविवारी रात्री आलेल्या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले असून हातातोंडाशी आलेला घास आता हिरावत असल्याचे चित्र सध्या जिल्ह्यातील बहुतेक ठिकाणी दिसून येत आहे. गडचिरोली जिल्ह्यात यावर्षी बहुतेक शेतकऱ्यांनी उन्हाळ्यात दुहेरी पीक लावले. मागील तीन महिन्यांपासून राब राब राबून धान पीक निघाले सुद्धा, परंतु ऐन धान कापणीच्या वेळेत आलेल्या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचे धान्याचे प्रचंड नुकसान झाले. आपल्या अख्ख्या आयुष्याची कमाई आपल्या शेतावर लावलेल्या शेतकऱ्यांचे आता जगणे कठीण झाले असल्याचे दिसून येत आहे. शासनाने सर्व शेतकऱ्यांचे पंचनामे करून त्यांना योग्य तो मोबदला द्यावा अशी मागणी शेतकऱ्यांतर्फे करण्यात येत आहे.
पावसामुळे माझ्या शेताचं बहुत नुकसान झाले आहे. दरवर्षी मला दोनशे क्विंटल व्हायचे, यावेळेस शंभरही क्विंटल होतील असा काही अंदाज नाही. त्याच्यामुळे शासनाने ताबडतोब आर्थिक मदत मदत करावी ही आमची विनंती आहे.
बारा पाच दोन हजार चोवीसला अवकाळी पावसामुळे मौजा बेतकाठी येथे श्री विठ्ठल शेंडे यांच्या शेताचे नुकसान झालेले आहे. बेत तसेच बेतकाठी सर्कलमध्ये काही पुष्कळ शेतकऱ्यांची धानाची अवकाळी पावसामुळे नुकसान झालेले आहे. श्री विठ्ठल शेंडे यांनी आम्हाला येऊन सांगितलं त्यांच्या धानाचे नुकसान झालेले आहे. आम्ही त्यांच्या शेतावरती येऊन पाहणी केली असता धान झोपलेल्या अवस्थेत आहे आणि नुकसान दिसत आहे.